नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक मी इथं कॉलेज काढलेलं आहे. लो फीस कॉलेज इन महाराष्ट्र म्हणून ओळखलं जाणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे कॉलेज पूर्णपणे काढलेलं आहे. R.K. Dhamani Medical College, Shri Ramchandra Institute of Medical Science, Sambhajinagar. तर हे पूर्णपणे कॉलेजचं नाव आहे आणि लो फीस कॉलेज म्हणून हे महाराष्ट्रामध्ये आणखीन एक ओळखलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या कॉलेजचं आपल्याला इथं कोड नंबर पण इथं मी दिलेला आहे. 1365 हा कॉलेजचा कोड नंबर इथं मी तुम्हाला दाखवत आहे. आणि ह्या कॉलेजचं कॅटेगरी वाईज अगदी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पहा की आपापल्या कॅटेगरी वाईज R.K. Dhamani हे जे कॉलेज लास्ट इयरला दुसऱ्या राऊंडमध्ये आलेलं हे कॉलेज आहे आणि हे औरंगाबाद, सॉरी, संभाजीनगर या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्याचा इंटेक पण इथं मी दिलेला आहे. 50चा इथं त्या कॉलेजचा इंटेक आहे. आणि ह्या कॅटेगरी वाईज 2024चा मी cutoff पूर्णपणे डिटेल्स सांगणार आहे. आणि त्या कॉलेजची पर इयर फीस 8,50,000 आहे, MBBSची फर्स्ट इयरची फीस. त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स व्हिडिओ मी सांगणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे या कॉलेजची कल्पना येईल की लास्ट इयरला किती मार्काला ॲडमिशन झालेले होते. तर ह्या वर्षी 2025मध्ये त्या मार्कामध्ये तुम्ही एक -5 ते 10 मायनस घेऊन चला, म्हणजे तुम्ही ह्या कॉलेजमध्ये नक्कीच ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे डिटेल्स मी तुम्हाला पूर्णपणे स्क्रीनवरती दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता राऊंड वाईज. तर इथे मी राऊंड काढलेली आहे. तर हे दुसऱ्या राऊंडला हे कॉलेज आलेलं आहे. तर हे सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडचा अगदी मेल फिमेल प्रत्येक कॅटेगरी वाईज मी सांगणार आहे. तर प्रथम आपण SC कॅटेगरीचा पाहूया. मेलसाठी 546 असा cutoff गेला होता आणि थर्ड राऊंडमध्ये 538ला इथे cutoff गेला होता. आणि त्याचबरोबर SCसाठी फिमेलसाठी 549ला cutoff गेला होता सेकंड राऊंडला आणि फिमेलसाठी 540ला थर्ड राऊंडला गेला होता. आणि त्याचबरोबर इथे ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी इथं आपल्याला सेकंड राऊंडला मेलला 412ला ॲडमिशन झालं होतं आणि थर्ड राऊंडमध्ये 406ला ॲडमिशन झालेलं होतं. आणि ST कॅटेगरीसाठी फिमेलसाठी 414ला इथे ॲडमिशन झालेलं आहे आणि थर्ड राऊंडमध्ये 406ला तिथे ॲडमिशन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर पुढचा आपण इथे VJ कॅटेगरीचाच विचार केला तर सेकंड राऊंडमध्ये 604ला इथे ॲडमिशन झालं होतं आणि थर्ड राऊंडला 595ला इथे ॲडमिशन VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन झालेलं होतं. आणि त्याचबरोबर इथे त्यानंतर NT 1ला इथे दिलेलं नाही आहे cutoff. NT 2 आणि NT 3चा इथे मी तुम्हाला सांगत आहे. NT 2चा आपण प्रथम बघूया. सेकंड राऊंडला 620 मार्काला इथे ॲडमिशन मिळालेलं होतं आणि थर्ड राऊंडला 611ला इथे ॲडमिशन झालेलं आहे. आणि NT 3चा आपण इथे विचार करूया तर 626 मार्काला इथे थर्ड राऊंडला, सॉरी, सेकंड राऊंडला इथे ॲडमिशन विद्यार्थ्याला मिळालेलं आहे NT 3साठी. आणि त्याचबरोबर आपण इथे OBC OBCचा इथं विचार करूया, सेकंड राऊंडला 626ला इथे ॲडमिशन मिळालं होतं आणि थर्ड राऊंडला 618ला इथं मेलला इथे ॲडमिशन झालेलं आहे. आणि तेच OBCच्या कॅटेगरीसाठी फिमेलसाठी 625ला इथे ॲडमिशन झालं होतं सेकंड राऊंडला आणि फिमेलसाठी थर्ड राऊंडला 618ला इथे ॲडमिशन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी आपण इथे विचार करूया तर 624ला इथं सेकंड राऊंडला मेलसाठी ॲडमिशन झालं होतं आणि थर्ड राऊंडला 620ला इथे ॲडमिशन झालेलं आहे. आणि SEBCच्या फिमेलचा आपण जर विचार केला तर 632 मार्काला इथे सेकंड राऊंडला ॲडमिशन मिळालं होतं आणि थर्ड राऊंडला 620ला इथं SEBCच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं ओपन कॅटेगरीचा विचार केला तर 628ला इथं ॲडमिशन झालेलं आहे सेकंड राऊंडला ओपन कॅटेगरीला आणि थर्ड राऊंडला 621वरती या कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर ओपन कॅटेगरीला फिमेलमध्ये 631ला ॲडमिशन झालेलं आहे आणि इथे कट ऑफ वाढलेला आहे फिमेलचा आणि थर्ड राऊंडमध्ये पण 621लाच इथे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज तुम्ही इथं पाहिलेलं आहे. अगदी हे R.K. Dhamani medical college Sambhajinagar या ठिकाणी 2024चा मी पूर्णपणे कट ऑफ सांगितला आहे. त्याची फीस पण इथे सांगितली आहे, 8,50,000 फीस आहे. तर प्रत्येक कॅटेगरी वाईज इथं तुम्ही फीस पण अगदी पाहू शकता. तुम्ही अगदी डिटेल्स मी इथे तुम्हाला झूम करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. R.K. Dhamani medical college first इयरची fees structure open कॅटेगरीची इथे तुम्ही पाहू शकता. ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस 8,50,000 आहे. त्याचबरोबर VJNT 1ला इथे 77,273 एवढी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर EWSच्या विद्यार्थ्यांसाठी 4,25,000 एवढी फी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर OBCच्या विद्यार्थ्यांना 4,63,636 रुपये एवढी फी आहे. ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस हे दोन्ही मिळून मी सांगत आहे. त्याचबरोबर OBCच्या विद्यार्थ्यांसाठी गर्ल्ससाठी 77,273 एवढी राहिलेली आहे. आणि त्यानंतर हे NRIची फी आहे. अगदी तुम्ही हे पूर्णपणे झूम करून पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि त्याचबरोबर इथे मी त्या ॲडमिशन फीस प्रत्येकाला सेम राहिलेली आहे, 1500 रुपये प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि हॉस्टेल, मेस आणि लॉन्ड्री हे सगळं मिळून प्रत्येकाला 1,10,000 आहे. अगदी प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सेम फीस इथं राहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कॉलेजचं अगदी पूर्णपणे मी फीस स्ट्रक्चर तुम्हाला पूर्णपणे hostel, mess, laundry, development fees, tuition fees अशा ह्या प्रत्येक फीसबद्दल प्रत्येक कॅटेगरी वाईज इथं दिलेली आहे. तुम्ही अगदी स्क्रीनवरती झूम करून पहा म्हणजे तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना अगदी किती फीस आहे ती पूर्णपणे ह्या कॉलेजची आपल्याला लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं फर्स्ट इयरचं R.K. Dhamani medical कॉलेजचा पूर्णपणे फी स्ट्रक्चर. आणि त्याचबरोबर अगदी कट ऑफ 2024ला किती गेला होता त्याच्यामध्ये तुम्ही मायनस 5-10 मार्क नक्कीच घेऊन चालला म्हणजे तुम्ही सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची पूर्णपणे कल्पना मिळेल. तर फ्युचर डॉक्टर्स, ओके, तुमचे सगळे ड्रीम पूर्ण करा. आता फक्त मोजके दिवस राहिलेले आहेत. अगदी छान तुम्ही अभ्यास झालाच असेल तुमचा, तुमचं अगदी MBBS करण्याचं स्वप्न पूर्ण होणारच आहे, यात काही शंका नाही. जर काही तुम्हाला जर डाऊट्स असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अगदी व्हॉट्सअप नंबर पण आहे आणि कॉलिंग नंबर पण दिलेला आहे आणि मी एक व्हॉट्सअप लिंक पण इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याही तुम्ही लिंकला अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि डेलीचे नवीन अपडेट्स पाहू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.